नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सोमवारी पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही दहा जिल्ह्यांची यादी देखील ही प्रा ही पात्र यादी ही देखील जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दहा जिल्ह्यातील बारा लाख शेतकरी खरीप पीक विम्यासाठी पात्र. तर या दहा जिल्ह्यातील गावानुसार यादी ही समोर आली आहे. तर शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळाल्याची ही आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा आणि नुकसान भरपाईबाबत पीक विमा भरल्या भरपाई येत्या सोमवारपासून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यांवर जमा करण्यात येणार असल्याची आनंदाची बातमी आहे. तर कोणकोणते जिल्हे व कोणते गावे आहेत हे खरीप पीक विमा नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत हे तुम्हाला आधार कार्डद्वारे हे पाहता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टीमुळे व पुरामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून बारा लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी तेरा हजार सहाशे रुपये हे मिळणार आहे. तर या या दहा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादित हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये ही भरपाई देण्यात येणार आहे. तर राज्यपाल प्रतिसाद निधी व राज्य सरकारच्या निधीतून निश्चित केलेल्या दराने कृषी पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त पुणे आणि औरंगाबाद यांच्यामार्फत वितरणासाठी बाराशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, विभागीय आयुक्त पुणे औरंगाबाद यांच्यामार्फत हा निधी हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे ते आपण पाहूयात. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, पुणे, धाराशिव, सोलापूर या अशा दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही पीक विमा यादी ही डाउनलोड करण्यासाठी याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन या दहा जिल्ह्यातील पीक विमा यादी ही डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.